अकोला वकील संघ वतीने माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांना निवेदन सादर. ॲडव्होकेट पवनेश रमेशचंद्र अग्रवाल, ॲडव्होकेट सौ स्वप्ना पनवेश अग्रवाल यांच्यावर चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मूर्तिजापूर पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या प्राणघातक हल्ला झाल्याबद्दल पोलीस अधीक्षक अकोला यांना निवेदन सादर.
वकील संघ अकोला यांनी काल तातडीची आमसभा बोलून पवनेश अग्रवाल आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सपना अग्रवाल यांच्यावर जो काही अमानुष हल्ला झाला, आक्रमण केलं त्यांच्यावरती आणि त्या निषेधार्थ वास्तविक पाहता वकील साहेबांनी कुठलाही गुन्हा केलेला नसताना त्यांच्यावरही गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पोलीस प्रशासनाने रिपोर्ट न घेतल्यामुळे वकील संघाने त्वरित त्या बाबीची दखल घेतली आणि त्या गंभीर घटने घटनेबाबत आमसभा बोलवून सर्वांनी त्यांच्यावर झालेल्या गुन्ह्याचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेला देण्यात यावा, त्यांना संरक्षण देण्यात यावं. त्यांनी दिलेल्या रिपोर्ट प्रमाणे रिपोर्ट न घेतल्यामुळे त्याच्या त्या घटनेच्या सत्य घटनेप्रमाणे त्याच्यावर कलमांची वाढ करण्यात यावी, वकील साहेबांवर दाखल झालेला गुन्हा हा रद्द करण्यात यावा, अशा विविध मागण्यांची निवेदन घेऊन आज आम्ही एस पी कार्यालयामध्ये जात आहे आणि त्यामध्ये सर्व वकील संघाचा सहभाग आहे. आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार घडू नये यासाठी सुद्धा वकिलांवर प्रोटेक्शन ऍक्ट वकिलांसाठी झाला पाहिजे, ह्याच्यासाठी सुद्धा आमच्या याच्या आधी जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि अशा प्रकारच्या पुनरावृत्ती घटनेची होऊ नये हेच आम्हाला जनतेला संदेश द्यायचा आहे.
एक मिनिट,
एक मिनिट,
एक मिनिट
ह्याला काढून घ्या ना आता. तर माईक काढून घ्या.
दादा, एक मिनिट, एक एक थोडं अजून ऍड करायचं होतं.
हा हा एक मिनिट एवढं घेऊ द्या ना.
हो हो थांबा ना.
या घटनेची नोंद पूर्ण महाराष्ट्राच्या बार संघाने
या झालेल्या घटनेची नोंद पूर्ण महाराष्ट्र वकील महाराष्ट्रामधील सर्व वकील संघाने घेतलेली आहे. कल्याण वकील संघाने सुद्धा त्याचा आज निषेध नोंदविलेला आहे. नाशिक वकील संघाने सुद्धा ह्या घटनेचा निषेध नोंदविलेला आहे. अशा प्रकारे भ्याड हल्ला होऊन सुद्धा पोलीस प्रशासनाकडून योग्य कार्यवाही होत नाही हे बाब अतिशय निंदनीय आहे.